सगळ्यांना शुभ सकाळ, good morning, good morning Anushka. अय अय पिल्या, चला, ती काय बोलायच्या मूडमध्ये दिसत नाही प्रत्येक वेळेस ना. मी काय म्हणलं, इकडे इकडे आते आते ऊन येते. मी काय म्हणलं तुला? Good morning.
Good morning, hi.
कसे आहात सगळे? बोलायशी बोलायचं.
हो, कशा आहात सगळे?
हां, अगं बोलत जा म्हणले तुला तर लय लाजती, लय म्हणजे लय. तर चला तर मग आज कोणाकोणाचं काय काय चाललंय, कसं कसं चाललंय आणि अश्विनीने आज काय केलंय तुम्हाला धावतो मी आणि कसं धावतो बघा. चला तर मग आमच्या चिऊची चालली नटापट्याची तयारी आणि इकडं अनुष्काचं चाललं गार पाणी बाहेर आणायचं, आंघोळीची तयारी. आणि बकुळाची काय आज आज काय मित्रांनो काय सांगा, साडीच ए खतरनाकच काम आहे आज. आज काय काय सांगा तुम्हाला. आणि आज अश्विनीने माझ्या आवडीची गरगटी भाजी केली. कशाची केली? हरभऱ्याची भाजी केली आहे मस्तपैकी गरगटीत आणि असा सुगंध सुटलाय. वाव, अशी भाजी केल्यावर अश्विनी कशी तब्येत कमी व्हायची माझी? नाही वेळ चोरून खायचो 2-3 टाईम. हां, तर असू द्या, चला. आता अश्विनीच्या हातची भाजी आणि अश्विनी आज साडी कशी, जरा मागं सर, मागं सर, तुझी साडी दावून दे मला सगळ्यांना. बघा बरं अश्विनी कशी दिसते, बघा कशी दिसते सांगा एकदा. हा, थांब ना, मागं सर म्हणाल हाताची गडी, थांब ना. हा, तर अश्विनी मित्रांनो साडी घातली, कशी दिसते सांगा ना. वाव स्वीट, किती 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 गोड दिसते ग तू अशी साडीवर.
बस की आता. थोबाड आवड कुठं?
आम्हाला लय आवडते तू अशी, पण तू साडीच घालत नाही.
बरं झालं. रोज नाही नेसू शकत पण मी.
हा हा, लय लय तिकडं जा. तर असू द्या. काय करते आता? भाकरी करते?
भाकरी नाही का, भाजीच प्यायची असेल मला.
तर चला, मस्तपैकी साडी घातली आज आणि अश्विनीचा मस्तपैकी चाललंय उरकायचं चाललंय. असू द्या, असंच तिला म्हणलं उरकत जा, साडी घालत जा, घरात अशी रोनक येते.
हो.
साडी घातल्यावर कसं एखादे एखादं साडी घातलं ना कसं घर घर असल्याने वाटतं आणि घरात एखादी लेडीज असल्याने वाटते कोणतरी हाय बाबा.
तुम्ही म्हणला ना?
काय असतं अश्विनी, साडी घालणं हे चांगलं असतं आणि घातली पण पाहिजे. तर आमच्या चिऊला घरामध्ये ऊन येतंय, खिडकीतनं ऊन लागतंय आणि उन्हाला बसली आहे. होय, काय झालं? उन्हातच बसलेलं बरं होय सकाळ सकाळ. बरं ठीक आहे, मस्तपैकी बसत्यात. माझी आणि आंघोळ पण झालेलं नाही, आता उरकायचं मस्तपैकी छानपैकी, दुसरं तिसरं काय नाही. उरकून मस्तपैकी आज कामावर जायचा विचार आहे माझा रोजच्या टायमिंगला. पण गाडी नसल्यामुळे माझा मित्र न्यायला येतोय मला, त्याला म्हणलं ये न्यायला आज. आणि माझी तब्येत कमी झाल्यासारखी वाटते का बघ बरं एकदा, दिसतोय का मी कमी? हं? माझं असं गाल वगैरे आत गेले का वाटते मला, थोडी तब्येत पण कमी झाली का वाटते मला. आणि तुम्हाला पण वाटत असेल माझी, बघा ना बघा ना बघा ना मी बघा ना कसं झालं मी, एकदम स्लिम झालो का नाही? आणि आणखी चांगली कमी होईल, थोडा टायमिंग जाईल, पण असू द्या, काय असतं तब्येतीचं. ठीक आहे, जर कुणाला तब्येत करायची असेल तर मला फोन करा, मला ठीक आहे, कमेंट करा, मी तुम्हाला देतो माझा नंबर देईल आणि मग लगे मला फोन करा आणि तुमची पण तब्येत माझ्यासारखी कमी होईल. तर ठीक आहे, चला ह्या गोष्टीवर अश्विनी मस्तपैकी आज बाजरीची भाकर करणार आहे आणि हरभऱ्याची भाजी आणि एक मस्तपैकी मी कामावर जाताना एक कांदा घेऊन जाणार आणि मस्तपैकी चुरून खुसमुरून जेवणार. आणि तुमच्यात काय काय भाजी केली नक्की सांगा. तर असू द्या, म्हणलं एक काढावं सगळं सकाळचा एक व्हिडिओ मस्तपैकी छानपैकी. आणि असं ऊन पडलंय मस्तपैकी, 7:30 वाजल्यात, 8 वाजत आलेत आणि अश्विनीचा आणि एक स्वयंपाक नाही. तर असू द्या, काय म्हणते मग अश्विनी आणखी ये इकडं.
दिसनाच मला तर काय.
हां, कसं दिसेल?
ऊन येतंय डोळ्यावले.
हां, कसं दिसेल काय? हां ये. काय म्हणते?
काय म्हणू आता?
शांताबाय गाणं म्हण.
तुम्हाला नाही काय काम?
बस ठीक आहे, म्हणजे तुला लय काम आहे का असं म्हणायचं का तुला?
हो.
ठीक आहे, चला तर ह्या गोष्टीवर नेक्स्ट व्हिडिओ येईल आणि राहिलेला व्हिडिओ बकुळा काढेल. बाय.
तर हे गेले कामावरती. आता अनुष्काचा चिऊचा डब्बा भरायचा. डब्बा भरायचं काय नाही, पण चिऊचं काय होतं माहिती आहे का, रोज शाळेत जाताना रडती या. एक 15 दिवस झालं त्यांना साधी एक टिफिन बॅग येईना या, आणि तिची टिफिन घेऊन जात्यात. आणि हिचं माझ्या मागं एक अर्धा तास रोज भुनभुन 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 चालते. तर हिला एकदाची म्हणलं टिफिन बॅग घेऊन यावं. काम सगळं तसंच ठेवते, स्वयंपाक वगैरे झालाय, डबं बांधते ह्यांचं आणि तिला घेऊन जाते लाकडीला.
अरे मी
लाकडीला घेऊन जाते. काय काय आणायचंय तुला?
दोन मिक्सर आणि टिफिन.
हां हां, टिफिन बॅग आणि 2 मिक्स वह्या.
वही.
अगं तुला ना आता 26 जानेवारी गेली ना, त्यावेळी तुला किती वह्या मिळालेल्या? 2.
अन्नासाठी एक, दोन.
महिन्याला 2 वह्या लागतात. अभ्यास लय करते चिऊ, असद्या करते ही चांगले आहे. अक्षर हे वगैरे म्हणजे जास्त लिहिलं तर सुधरत सुधरत जातं. करते छान अभ्यास. तर चला येते तिला घेऊन. दोन टिफिन बॅग आणते आणि तिला 2 वह्या आणते. अनुष्काची पण तुटली आहे, अनुष्काची कुत्र्याने तोडली होती, आहे का नाही? तिने डबा आणला आणि बाहेर ठेवला आणि कुत्र्यांनी घेऊन गेले, आहे का नाही?
हो.
तर आता तिला पण एक नवीन आणते, नाही तर तिचं बंद व्हायचं आणि हिचं चालू व्हायचं. मला टिफिन बॅग नाही, मला टिफिन बॅग नाही,
नाही ज्ञानू, नाही, ज्ञानूचा माझा डबा असतो एकच.
पण नाही वेगळी घेऊन जाता. पाण्याची बॉटल ही 2 न्यावं लागतील, उन्हाळा दिवस चालू झालाय.
नाही.
जेवण ही कर, जेवण ही करा तवर आल्यानंतर भांडी भूक नाही, जेवण करून घे.
नाही लागत नाही. नाही, मला नाही भूक. नाही.
काय आता असं?
खायची तुला?
काय ग, खा की तुला आवडती तर. आल्यावरच आवडते आता, असू द्या. तर बाय, आपला इथंच व्हिडिओ थांबवते. छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय बाय सगळ्यांना. गेले ही कामं, काढला थोडाफार व्हिडिओ आणि गेले. काय काढला अजून बघायचंय, काय काय काढलाय ते. त्यांचं ते मित्र आले होते, त्यांना न्यायला कामावरचे. आंघोळ केली घाई घाई लगेच की चहा वगैरे तर काय पित नाही तर त्यांचं ते कसलं आप्रेश असतं ते घेतलं. डब्बा बांधायला लावला, डब्बा एक दीड भाकरी आपली ह्याची. आणि सॉरी त्यांच्याकडून चुकून झालं, ह्याची पालकाची भाजी केली आहे मी आणि ते म्हणले हरभऱ्याची भाजी. हरभऱ्याची भाजी नाही केली, पालकाची भाजी केली आहे.
थोडी वेगळी सेम दिसते ना.
हां, पालकाची. ह्यावेळेस हरभऱ्याची भाजीच खुडली नाही आम्ही. आमच्या हरभऱ्यावरती जरा आळी वगैरे जास्त होती, त्याच्यामुळं खुडलीच नव्हती भाजी आम्ही हरभऱ्याची. तर पालकाची भाजी केली आहे आणि बाजरीच्या भाकरी आणि चपाती असं भरला. चिवचा राहिला आहे तेवढा डबा भरायचा. चिवा बाय कर सगळ्यांना.
Bye bye.
आणि आज रंगीत कपडे घातली तू.
किती टाकले?
शाळेच्या तीन फ्रॉक येतं तरी पण.
उद्या सुट्टी आहे ना चिवला?
हा, उद्या काय आहे?
सुट्टी.
उद्या सुट्टी आहे, पण काय आहे सुट्टीचं?
काय?
शिवजयंती.
शिवजयंती उद्या.
उद्या शिवजयंतीची सगळ्यांना सुट्टी असेल. हां, असू द्या. Bye bye.
Bye bye.